अजित पवारांकडे जाणारे नेते आधी आमच्याकडे येणार होते, Girish Mahajan यांचं वक्तव्य. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. आमच्या विरोधात लढणाऱ्यांना महायुतीत घेऊ नये असं ठरलं असताना देखील आज नेते अजित पवारांकडे जात आहेत. मात्र हेच नेते आधी आमच्याकडे येण्यासाठी उत्सुक होते, असा गौप्यस्फोट आज नामदार Girish Mahajan यांनी केला. तर या इन्कमिंग बाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. जळगावचे माजी पालकमंत्री gulabrao deokar व माजी मंत्री सतीश अण्णा पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करणार आहेत. यावरती आज मंत्री Girish Mahajan यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हे लाडक्या बहिणीचे जे हप्ते वळवण्यात येत आहे, त्याच्यामुळे संजय शिरसाट नाराज झालेले दिसून येत आहे आदिवासीचे पैसे वळवल्यानंतर.
नाही, कुठे पैसे वळवण्याची गरज नाही. आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार काय इकडे तिकडे होईल, पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही, काढला जाणार नाही. सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील, सगळ्या विभागांना, समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल, असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही. तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती, फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल दोन चार आठ दिवसापुरती, पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी राहणार नाही.
भाऊ, जो हल्ला झालेला आहे,
सामाजिक न्याय भवनाचे चारशे कोटी रुपये वाढवण्यात आले लाडक्या बहिणीसाठी.
हा,
सामाजिक न्याय भवनाचे जे
मला वाटतं तात्पुरती व्यवस्था ती असेल, ते काही कायमची वळवले असं नाही आहे. मला माहिती नाही, मी माहिती येऊन सांगेल, पण अशा पद्धतीने मी आता पस्तीस वर्षाले आमदार आहे, मी पंधरा वर्षाले मंत्री पण होतो. अशा पद्धतीने काही टेम्पररी व्यवस्था असेल तात्पुरती ती करावी लागते, त्याप्रमाणे केली असेल, पण ते काही कायमस्वरूपी वळवलेले नसतील किंवा वळवता येत नाही. दोन चार आठ दिवसापूर्वी तात्पुरती व्यवस्था ती असेल.
जो हल्ला झालेला आहे,
अजित अजित पवार यांना मुख्यमंत्री
अजित पवार
अजित पवार म्हणतायत की मलाही आता वाटतं की मी मुख्यमंत्री झालं पाहिजे.
व्हावं असं वाटतं का?
सगळ्यांनाच वाटतं, आपण बोर्ड पाहिलेले का इलेक्शनच्या काळामध्ये किती जणांना वाटतं. आता राऊत म्हणता की हा होणार नाही तो होणार नाही, पण राऊतांनी तो उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करून टाकलेला आहे. देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले किती वेळा, रेकॉर्ड आहे. त्यांना काय एवढं वाईट वाटतंय कोणी काही म्हटल्यावर? आणि प्रत्येकाची इच्छा असते, ती तो व्यक्त करत असतो, पण काय ठरवत असतो कोण काय होणार आहे म्हणून.
तो जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याला जबाबदार अमित शहा आहे असं
राऊत राऊत म्हणताय भाऊ की अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणताय.
राऊत यांना डोकं तपासलं पाहिजे. आता आम्ही मशीन लावलेलं एम आर आय नवीन, त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्याचा आपण मला असं वाटतं पहिल्यांदा ट्रायल त्याच्या डोक्याची इथेच घ्यावी. ते काय बोलतील त्याचा काही भरोसा आहे का? डोकं फिरल्यासारखं ते बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी आता किंमत देते ना, काही फार अर्थ नाही.
राज ठाकरे आता भारतात आलेले आहेत असं संजय राऊत पण म्हणतायत.
येऊ दे, मग कुठे गेले तो? बाहेर गेले तर फिरायला गेले तर आले असतील आता. आता
भाऊ, जिल्ह्यातले दोन माजी मंत्री, चार माजी आमदार आज शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवार गटामध्ये प्रवेश करताय. भाऊ, काय प्रतिक्रिया येईल?
शरद पवार पक्षाला गर्दी लागली.
चांगलं आहे, आनंद आहे, ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षाला देत आहेत.
खाले कर खाले कर.
पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये असा एक प्रोटोकॉल होता, पण आता तो पाळला गेलेला नाही.
प्रवीण, तुझी वायर येते बेटा.
आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
शरद
आपल्या जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अजितदादांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही आहे. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न आहे, ती त्यांचा प्रश्न पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे,
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहेत.
करायला नको. माझं तेच मत आहे.
अजित पवार अजित पवार
नाही भाऊ, पण मग भाऊ
भाऊ, मागच्या काळामध्ये
मुख्यमंत्री
हे सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या दोन तीन महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्रपक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
महायु
भाऊ पण
पालक
महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
निधी भाऊ निधी निधी वाटपामध्ये ज्यावेळी निधी निधी वाटपाच्या वेळी त्यावेळेस दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ अर्थ खातं जे आहेत अजित पवारांकडे हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर प्रचंड टीका केली होती, पण ज्यावेळेस डीपीडीसी असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
आ आ कुठे? हां, असू द्या ना, काय असं काही डीपीडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि तिकडे येऊन निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. डीपीडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय द्यायचं देऊ शकतात. पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हां,
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यामध्ये?
नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
भाऊ मागच्या काळामध्ये
अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, प्रत्येक स्थानिक प्रश्न.
पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत त्यांची कुठेतरी त्यांनी जे काही का कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांच्यावर.
पालकमंत्री म्हणताय म्हणजे आता ते जास्त लक्ष घालतात, माझं तिकडे लक्ष नाही, पण ते तथ्य असेल ना, म्हणूनच ते बोलतायत.
भाऊ, भ्रष्टाचाराचे आरोप असतानाच महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय, काय सांगा?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, त्यांचं काय पूर्व सगळं चारित्र्य काय आहे, आर्थिक व्यवहार काय आहेत, हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
शरद पवार, गौतम अदानी यांचे दोन तास बैठक झाली पुण्यामध्ये. गुप्त दरवाजाद्वारे ही चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं.
पवार साहेब अदानींशी नेहमी चर्चा करतात, त्यांची मैत्री फार घट्ट आहे. इकडे त्यांच्या लोकांना यांच्या विरोधात बोलायला सांगायचं, तिकडे मैत्री करायची, त्यांच्याशी चर्चा करायची, हे त्यांचं नेहमीच आहे.
भाऊ, गोव्यामध्ये सहा जण
शरद पवार गटामध्ये आता भाकरी फिरले जाणार आहे. अनेक पद ते बदलवतात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, त्यांनी बदलावा.
भाऊ शि भाऊ गोव्यामध्ये शिलाई
हत्याकांडामध्ये जे हत्याकांड जो झालेला आहे त्याला अमित शहा जबाबदार आहेत, त्यांना त्यांच्या पदावरून काढावं अशी
झाला झाला ना, झाला ना, झाला ना.
त्याचं एम आर I machine गाडीत घेतलंय ना आपण,
बस ना बस ना.
भाऊ, गो- गोव्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय चेंगराचेंगरीमध्ये.
हा जुना झाला.
Loknayak news.